हर हर महादेव, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण अ, भारत यात्रेला आपण जात होतो, पण थोड्या घरच्या अडचणीमुळं आज आपल्याला परत वापस आपल्याला घरी जावं लागलं आणि घरचं थोडंसं काम झालं की आपण परत यात्रेला सुरुवात करणार आहोत. पण तत्पूर्वी अ, फैजपूरमधून महादेवभैयाच्या आपण घरून अ, दोन दिवसाचा मुक्काम केला होता आणि दोन दोन दिवसाच्या मुक्कामाच्या नंतर आपण लगेच आपला अ, मोहीम पुढं सरकवली आणि आज आपण जिथं आलेलो आहोत, अ, माझ्या अंदाजाने मलकापूर, मलकापूरमध्ये आज आपली जी मुक्कामाची सोय अ, ज्यांच्या घरी झाली होती, खूप अतिशय अ, प्रेमभावानी आणि सेवाभावानी आपल्याला जी अ, राहण्याची सोय आणि भोजनाची सोय केली, ती खूप अ, म्हणजे त्याला काही शब्द नाहीत, त्याला कुठल्याही प्रकारचं अ, शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. तर अ, दादा, आपलं नाव सांगा.
अनंत अनंत झामरे.
हा.
मलकापूर.
तर आनंददादा, खूप खूप धन्यवाद की आपण एवढं प्रेम दिल्याबद्दल. आणि ह्या त्यांच्या आई आईसाहेब आहेत, आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या खूप खूप अ, जीव लावणाऱ्या सेवक सेविका आहेत, जे डेली त्यांच्या पायाला खूप त्रास आहे, तरीही त्यांचं चेहऱ्यावर बघा अ, की एवढं चेहऱ्यावरती सुंदर तेज आहे ना, आणि चेहऱ्यावरती कंटिन्यू स्माईल, कंटिन्यू स्माईल आणि एवढं प्रेमभाव आणि एवढा आदर आहे की तेवढा ह्यांना खूप आनंद झाला की मी येणार आहे म्हणल्यानंतर. तर चला, असंच आपल्या माध्यमातून अ, प्रेम आपल्याला भेटत राहतंय. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचे आभार, गुरुजींचे आभार की ह्या माध्यमातून आपल्याला अ, लोकांशी संपर्क करायला मिळतोय आणि तुम्हालाही अ, कळेल की बाहेर निघाल्यानंतर तुम्हालाही भरपूर काही प्रेम करणारे लोक आहेत. त्यामुळं एका पिंजऱ्यामध्ये अडकू नका, जरा मोकळं फिरा आणि आपलं जीवन जगा. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव, जय गुरुदेव.